नमस्कार देगलूरवासियांनो, गुटखा विक्री आपल्या देगलूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात चालू आहे. मी सामाजिक कार्यकर्ता आकाश पाटील कोकणे सावरगावकर सर्वांना गुटखे विक्रीकरांना आवर्जून सांगायचं आहे की आणि होश आवाजमध्ये सांगायचं आहे की आजपासून विक्री बंद करा, अन्यथा तुमच्यासाठी माननीय उपजिल्हा अधिकारी साहेब देगलूर यांच्याकडे मी लेखी तक्रार देत आहे. त्यासोबतच तुमचा हा गुटखासुद्धा ह्या पॅकेटमध्ये पॅक करून त्यांना देत आहे. गुटखा विक्रीमुळे परिसरातील सर्व नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहेत आणि सर्व नौजवान, तडफदार युवा नेतृत्व असणारे लेकरं सुद्धा या व्यसनाधीन मोठ्या प्रमाणात जात आहेत. मी आज तुम्हाला छाती ठोकून सांगत आहे, आमदार जितेश अंतापूरकर यांच्या संगेमतानं मोठ्या प्रमाणात देगलूर तालुक्यात गुटखा चालू आहे. आमदारांनी या देगलूर तालुक्यात गुटख्यावरती लक्ष द्यायला पाहिजे, पण त्यांनी मंत्रालयामध्ये जाऊन अर्ज देणं, फोटो काढून घेणं, हे फोटो काल जमत नाही साहेब. हा महत्त्वाचा निर्णय आहे. देगलूरमध्ये कॉलेजच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, दुकानामध्ये, सर्व देगलूरमध्ये पोलीस स्टेशनच्या बाजूला गुटखा मिळत आहे. आज जर हे गुटखा जर बंद नाही झालं तर मी नांदेड पुढील कार्यालयास भेट घेणार व याच्या विरोधात आक्रमक भूमिका घेणार. हे पहा, आणि पोलीस स्टेशन देगलूरचे PI Munde साहेबांना सुद्धा मी देणार आहे. पोलीस स्टेशन निरीक्षक साहेब देगलूर, देगलूरला पण देणार आहे आणि जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकाऱ्याला पण देणार आहे. यापुढे देगलूर तालुक्यात जर गुटखा विक्री चालू झाली तर माझ्या शिव जबाबदार कोणी नाही आणि पुढील कार्यालयास नांदेड येथे असेच गुटखा पॅकेज भरून त्यांना पण दिले जातील, हे काळजीपूर्वक लक्षात घ्यावे तुम्ही आणि याला बंदी आणावं. देगलूरचे पोलीस स्टेशनचे अधिकारी घेत नसतात. काय कोकणे साहेब, काय तुम्हाला याच्यात पडायची काय भानगड आहे? यासाठी मी असं त्यांना पॅक करून आज पोस्टाच्या मार्फत देत आहे. हा अर्ज उपजिल्हाधिकाऱ्यांना थेट त्यांच्या हातामध्ये देत आहे. याची ओसी घेतली जाईल आणि हा मी पोस्टानं देऊन त्यांना हे करेन.